समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
न्यायालयीन बदली कामगारांच्या कायमकरणाचा प्रश्न सध्या निर्णायक टप्प्यावर आल्याचे दिसून येत असून वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या शिष्टमंडळाने ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार मंत्रालयात पाठपुरावा सुरू केल्याने राज्यभरातील कामगारांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा शिष्टमंडळाने मंत्रालयात दाखल होऊन न्यायालयीन बदली कामगारांच्या कायम करण्याचा प्रश्न निर्णायक टप्प्यावर नेला आहे. वित्त विभागाकडे प्रलंबित असलेल्या फाईल्सना गती मिळाल्याने सांगली मिरजसह संपूर्ण महाराष्ट्रातील कामगारांना दिलासा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शिष्टमंडळात महाराष्ट्र सरचिटणीस सुरेश मोहिते, पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय कांबळे तसेच न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, शोभा कामत, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड, धर्मेंद्र कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने कामगार मंत्रालयात उपस्थित होते. राजगृह येथे पाठपुराव्यानंतरचा अहवाल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना सुपूर्द करण्यात आला. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नामुळे कामगार व त्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ही झुंज आता महाराष्ट्रातील कामगारांच्या हक्काच्या लढाईस नवा आयाम देणारी ठरत आहे.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून सांगली जिल्हा सांगली या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमचे मित्र संजयजी कांबळे साहेब, त्याचप्रमाणे सांगली मिरज हॉस्पिटलमधील न्यायालयीन बदली कर्मचारी यांच्या संदर्भात अनेक वर्ष पंचवीस तीस वर्ष न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात मॅट कोर्टाचा आदेश असताना मॅट कोर्टाचा अवमान केला होता. त्या संदर्भात आम्ही आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे चर्चा केली असता संबंधित न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासंबंधी, कायम करण्यासंबंधी वित्त विभागामध्ये मंत्रालयामध्ये फाईल प्रलंबित होती आणि त्या प्रलंबित फाईल ज्या कुणाकडे आहेत, ज्यांच्याकडे आहेत त्यांचा नंबर किंवा त्यांना पुढील प्रक्रियेसाठी आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या आम्हाला आदेश दिला होता. त्याप्रमाणे आम्ही आज मंत्रालयामध्ये जाऊन सविस्तर माहिती घेतली. प्राप्त माहितीनुसार आम्हाला संबंधित वित्त विभागाकडून समजण्यात आलं की संबंधित न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंबंधी त्या ठिकाणी फाईल जी प्रलंबित आहे आणि त्या ठिकाणी फाईल प्रलंबित लवकरच हलवण्याच्या दृष्टीने आम्ही आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे संबंधित मुख्य जे सचिव असतील, उपसचिव असतील, त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर आम्ही त्यांच्याकडे दिलेला आहे. लवकरच आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आम्हाला पुढील आदेश देते देतील आणि त्याप्रमाणे पुढील आदेशामुळे लवकरच न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांचा आणि संपूर्ण राज्यातील कर्मचाऱ्यांचा न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटेल अशी या ठिकाणी आम्ही आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज आम्ही आश्वासित करतो आणि पुढील काळात देखील न्यायालयीन बदली कर्मचारी वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून एक संघ राहून आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करतील आणि पुढील त्यात लवकरच या न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल अशी या ठिकाणी आम्ही घोषणा करतो. आणि.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.